मिरजीतील समतानगरमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट नागरिक त्रस्त आणि भयभीत पुन्हा घरफोडी चोरट्यांकडून किरकोळ लंपास भागात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून गेल्या दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न आणि दोन ठिकाणी घरफोडी केली आहे वारंवार या भागात होणाऱ्या चोऱ्यांमुळे परिसरातील नागरिक भयभीत आणि सततच्या चोऱ्याने त्रस्त झाले आहेत मंगळवारी मध्यरात्री गल्ली नंबर सहा मध्ये घरफोडी ही घटना काजी असताना चोरट्याने चक्क पोलीस प्रशासनाला आव्हान देताना बुधवारी मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास गल्ली नंबर दोन मधील गौराई निवास हा बंगला अज्ञात चोरट्याने फोडला बंगल्यातील किरकोळ मुद्देमालाची चोरी जरी चोरट्यांकडून झालेली असली तरी आठवड्यात गल्ली नंबर एक दोन चार आणि सहा येथील चोरीचा प्रयत्न झाला आहे उन्हाळ्याचे दिवस असल्याने उकडा खूप वाढल्याने नागरिक टेरेसवर झोपण्यासाठी गेलेले असताना घरफोडी करणे किंवा बंद असलेला बंगला फोडणे अशा घटना वारंवार या भागात घडल्या आहेत गेल्या काही दिवसांपासून महात्मा गांधी चौक पोलिसांनी गांजा नशेचे इंजेक्शन गोळ्या विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू ठेवला असताना आता घरफोड्यांचे मोठे आव्हान चोरठणी पोलिसांसमोर उभे केले आहे याबाबत अर्जुन रामचंद्र माने रणार दुसरी गल्ली समतानगर आणि बंदोबस्त करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे माझं नाव अर्जुन रामचंद्र माने समतानगर दोन नंबर गल्ली गौराई निवास माझं बिल्डिंगचं नाव आहे सध्या माझ्या घरची चोरी झालेलं आहे चोरी तर चार ग्राम दोन तीन अंगठ्या गेल्या दोन चार अंगठ्या गेलेल्या आहेत आणि वरचं वर्ण आलेलं आहे त्यांनी वरचं स्टेरी तोडून आलेले आहेत आणि तोडफोड बरंच केलेलं आहे तिजोरी तोड तोडफोड केलेले आहेत आणि जाताना भारून गेलेले आहेत ते पण दरवाजा तीन दरवाजा तीन लॉक तोडून गेलेले आहेत भार आणि आता आमच्या समतानगरमध्ये असे हे तिसरा प्रकरण आहे तिसरा प्रकरण आहे पहिला सहा नंबर गल्लीमध्ये झाले नंतर दोन दिवसाआधी नंतर चार नंबरमध्ये झाले आता आमच्या दोन नंबरमध्ये झाले आमच्या दोन नंबरमध्ये तीन नंबरमध्ये पण काल झालेले आहे दुपारी आणि पोलिसांनी जरा आम्हाला संरक्षण द्यावी अशी विनंती आहे चो पोलिसांनी अशा चोरट्याचा बंदोबस्त करावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती जय महाराष्ट्र जय हिंद